स्वागत आहे आपलं श्री साम्राज्यामध्ये. अ, सर, अ, मुरबाड विधानसभा मतदारसंघाच्या अनुषंगाने आपण एक विश्लेषण बोलतोय, तर त्याबद्दल तुमची एक छोटीशी मुलाखत घेतोय. मला सांगा की आमदार किसन कथोरे यांना महायुतीतून पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांचा नाराज आहेत महायुतीमध्येच, तर त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
आत्तापर्यंत आपण आमदार किसन कथोरे यांचं वीस वर्ष आमदारकीचं राजकारण पाहिलेलं आहे. या कालावधीमध्ये कोणत्याही पद्धतीने महायुतीमध्ये या भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये कोणत्याही पद्धतीने द्वंद्व असल्याचं आपल्याला बघायला भेटलेलं नाही. एक विशिष्ट घटक त्यांना पाडण्यासाठी प्रत्येक वेळेला प्रयत्न करत होता, परंतु आत्ता जे आहे ते त्यांच्या महायुतीमध्येच शिवसेनेचे एकनाथ शिंदे गटाचे बदलापूर शहराध्यक्ष वामन म्हात्रे हे त्यांना विरोध करत आहेत आणि एक प्रकारे त्यांच्या विरोधात प्रचार करत आहेत आणि त्याचा फटका कुठेतरी महायुतीच्या उमेदवारांना निश्चितच परिणामकारक होईल असं वाटतंय. त्याचबरोबर वामन म्हात्रे यांच्या माध्यमातून जी काही यंत्रणा राबवली जाते, एक प्रकारे म्हणजे वामन म्हात्रे यांचा जरी आमदार किसन कथोरे यांच्या बॅनरवरती फोटो दिसतोय, परंतु वामन म्हात्रे यांची टीम कुठेही प्रचारामध्ये सक्रिय नाही हे आज मागील पंधरा दिवसाच्या प्रचार यंत्रणेच्या कामकाजामधून दिसून आलेलं आहे. त्यामुळे निश्चितपणे महायुतीला याचा फटका बसण्याचे चान्सेस मोठे आहेत.
त्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अ, धमक्याचे सत्र सुरू आहे असं चर्चेत आहे, तर तुम्ही तर त्यांचे कट्टर विरोधक आहात, तर तुम्हाला काय धमकी वगैरे काही?
सध्या बऱ्याच ठिकाणी आपण सभांमध्ये बघतोय की चष्मा खाली आला की मी काय करेन हे कळतं प्रत्येकाला, अशा पद्धतीचे भाष्य आहेत आणि धमक्यांचं सत्र सुरू झालंय असं कुठेतरी मध्ये जयंत पाटील यांनी सुद्धा आघाडीच्या सभेमध्ये वक्तव्य केलं की धमक्यांचे सत्र सुरू झालेले, पोलीस प्रशासनाला सुद्धा त्यांनी चेतावणी दिली. अशा पद्धतीचं धमक्यांचं सत्र जर सुरू झालेलं असेल, आज तुम्ही एक प्रश्न असा डायरेक्ट मला पर्सनली विचारलात की मी बऱ्याच वर्षापासून कट्टर विरोधक आहे आमदार किसन कथोरे यांचा. मला एक मी आतापर्यंत कधी धमक्यांना घाबरलो नाही आणि यापुढेही घाबरणार नाही. आणि किसन कथोरे यांच्याकडून, आमदार किसन कथोरे यांच्याकडून मला कोणत्याही पद्धतीच्या धमक्या जरी आल्या तरी मी घाबरत नाही आणि धमक्या येऊ शकत नाही असा मला विश्वास आहे. कारण मी जे काही काम करतो मी परखडपणे काम करत असतो आणि माझं जे वक्तव्य असतं ते परखड वक्तव्य असतं आणि मी जी भूमिका घेतो ती ठाम भूमिका असते. आता महायुतीचे उमेदवारांच्या टीमकडून काही धमक्यांचं सत्र चालू आहे असं जे चर्चा होते ते माझ्यापर्यंत तरी मला कोणत्याही पद्धतीची धमकी आलेली नाही आणि मला कोणत्याही पद्धतीची धमकी येऊ शकत नाही असा मला निश्चितपणे विश्वास आहे आणि मी माझ्या कामकाजामध्ये तत्पर असतो.
कसा असावा आणि त्याचे काम कसे असावे यामध्ये आमदार किसन कथोरे हे नेमके ते योग्य आहेत का त्या आमदाराच्या ह्याच्यामध्ये?
आमदार कसा असावा? तर आमदार हा त्या विधानसभा क्षेत्राचा प्रथम नागरिक असावा. आमदार कसा असावा? तर आमदार हा त्या विधानसभा क्षेत्राचा कुटुंब प्रमुखाची जबाबदारी घेणारा असावा. आमदार कसा असावा? तर आमदाराने त्या विधानसभा क्षेत्रातील नागरिकांच्या गरजांची पूर्तता करण्याची मानसिकता ठेवणारा आणि त्या दृष्टिकोनातून कामकाज करणारा. त्या म्हणजे गरजा कोणत्या? तर पाण्याची सुविधा असेल, सर्वांना मुबलक पाणी मिळणं, लाईटची सुविधा असेल, कुठल्याही भार नियमानासह आणि कमी दरामध्ये कसे लाईट पुरवठा, विद्युत पुरवठा होईल हे पाहणं, शैक्षणिक सुविधा असेल तर ही शैक्षणिक सुविधेच्या बाबत सुद्धा आज कमर्शियलायझेशन शिक्षण क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात मुरबाड विधानसभा क्षेत्रामध्ये आणि बदलापूरमध्ये झालेलं आहे. हे कमर्शियलायझेशन कमी कसं होईल या दृष्टिकोनातून आमदारांनी शैक्षणिक संस्था शासनाच्या माध्यमातून मोठ्या कशा उभारल्या जातील या दृष्टिकोनातून आमदारांकडून काम होणं महत्त्वाचं आहे. वैद्यकीय सुविधा, आरोग्य सुविधेच्या बाबतीत आपण जर बघितलं तर आपल्या बदलापूरमध्ये असेल आणि मुरबाड विधानसभा क्षेत्रामध्ये असेल, वैद्यकीय सुविधांसाठी हॉस्पिटल छोटे छोटे शासकीय हॉस्पिटल आहेत, परंतु तिथे अत्याधुनिक सुविधा आपल्याला पाहायला मिळत नाहीये. आणि ह्या अत्याधुनिक सुविधांचं जे आपण एम्समध्ये जातो, केएमला जातो, अशा पद्धतीच्या सुविधा आपल्याला आपल्या मुरबाड विधानसभामध्ये मिळतील, अशा पद्धतीने वैद्यकीय सुविधा मिळणारा हा आमदार आपल्याला असणं गरजेचं आहे. त्या व्यतिरिक्त जे रस्ते, वाहतूक, दळणवळण सुविधा आहे, हे रस्ते जे होत आहेत, ही जी विकास कामं होत आहेत, या विकास कामांमध्ये कुठेतरी भ्रष्टाचार होणार नाही. हे भ्रष्टाचार न होणार जर विकास कामं जर झाली आणि जर तर जर भ्रष्टाचार विरहित जर विकास कामं झाली तर जी रस्त्यांना खड्डे पडलेले दिसत आहेत आणि गटारं तुंबलेले दिसत आहेत, नाले तुंबलेले दिसत आहेत, आपल्याला बंधारे दिसत नाहीयेत, वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला समस्या ज्या दिसत आहेत त्या दिसणार नाहीत. म्हणजे भ्रष्टाचार विरहित असं विकास कामं करण्याचं धोरण हे आमदाराचं असावं, अशा पद्धतीचा आमदार असावा. आता तुम्ही मला दुसरा एक प्रश्न,
भाजपचे निष्ठावंत कार्यकर्ते आणि पदाधिकारी आणि सध्याचे जे पदाधिकारी आहेत यांच्यामध्ये गटबाजी आहे, याबाबत तुम्ही काय सांगाल?
आमदार किसन कथोरे हे भारतीय जनता पार्टीमध्ये दोन हजार चौदामध्ये त्यांनी प्रवेश केला. दोन हजार चौदा पूर्वीपासून भारतीय जनता पार्टी हे एक निष्ठावंत पदाधिकाऱ्यांच्या जीवावर चालू होती आणि दोन हजार चौदामध्ये आमदार किसन कथोरेंचा एक विशिष्ट गट हा राष्ट्रवादीचा गट हा भाजपामध्ये आला आणि तेव्हापासून भारतीय जनता पार्टीचे जे जुने निष्ठावंत रामभाऊ पातकर असतील, राजन घोरपडे असतील, अण्णा कुलकर्णी असतील, शरद म्हात्रे असतील, अशा बरेच यादी आहे की आम्हा भारतीय जनता पार्टीची निष्ठावंत जे जुने पदाधिकारी आहेत यांची यांची पायमल्ली केली गेलेली आहे आणि त्यांच्या जागी नवीन टीम जी म्हणजे शरद तेली असतील, किरण भोईर असतील, यांच्यासारखी टीम ही आमदार किसन कथोरे यांची जी राष्ट्रवादीतून भारतीय जनता पार्टीमध्ये टीम आलेली आहे ती कामकाज करताना दिसते ना. आत्ता सुद्धा आपण बघू शकतो का जे प्रचार यंत्रणेमध्ये आहेत तर ते प्रचार यंत्रणेमध्ये एक राजन घोरपडे कुठेतरी आपल्याला सभेमध्ये दिसत आहेत, रामभाऊ पातकर नॉर्मली सभेमध्ये दिसत आहेत, परंतु त्यांच्या मनामध्ये काय चाललेलं आहे नक्की हे निष्ठावंत जे जुने बीजेपीचे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, हे कुठेतरी नाराज आहेत आणि जे नव्याने जे भारतीय जनता पार्टीमध्ये आलेले आहेत दोन हजार चौदा मध्ये ते कुठेतरी आता प्रचारामध्ये सक्रिय आहेत आणि यामध्ये दोन गट असे निश्चित झालेले आहेत, जुने निष्ठावंत आणि नव्याने पक्षामध्ये दोन हजार चौदा साली जे आलेले आहेत ते जे आमदार किसन कथोरे यांचे कट्टर समर्थक म्हणून गणले जातात, अशी एक टीम तयार झालेली आहे. त्यामध्ये संभाजी शिंदे हे सुद्धा त्यांनाही काही चांगली पदं दिली राजन घोरपडे यांना डावलून, अशा पद्धतीचे काही गोष्टी पक्षामध्ये झालेल्या आहेत आणि त्यामुळे पक्षामध्ये दोन गट निश्चितपणे तयार झालेत आणि आता सध्याच्या स्थितीमध्ये खासदारकीच्या निवडणुकीनंतर तर वातावरण वेगळंच झालेलं आहे. एक दोन गट तयार झालेले आहेत आणि दोन गटांमधील एक गट हा येणाऱ्या कालावधीमध्ये विधानसभेच्या निवडणुकीत महायुतीच्या उमेदवाराला भारतीय जनता पार्टीचे जे निष्ठावंत पदाधिकारी आहेत हे सुद्धा मदत करणार नाहीत की काय, अशा पद्धतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि तो महायुतीला फटका नक्कीच बसणार आहे आणि आघाडीला फायदा होण्याचे चान्सेस आहेत.
सर, आपण पुन्हा एकदा साम्राज्यामध्ये आपण अ, विधानसभेच्या पार्श्वभूमीवर, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण अ, चांगल्या मनमोकळ्या गप्पा मारल्या, आपलं परखड मत व्यक्त केलं, त्याबद्दल अ, श्री साम्राज्य आपला आभारी आहे आणि असेच यापुढे तुम्ही अ, परखड मत मांडणार.
धन्यवाद.
पाहत राहा श्री साम्राज्य.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.